जालना शहरातील टोलनाका परिसरात ट्रक ड्रायव्हरवर गोळीबाराची घटना घडली आहे. या घटनेत सुदैवाने जीवितहानी टळली आहे. गोळी कमरेला चाटून गेल्याने यात चौतीस वर्षीय ट्रक ड्रायव्हर वाचलाय. मोहम्मद रिजवान असामुद्दीन सावंत, वय वर्ष चौतीस, राहणार मुंबई असं जखमी झालेल्या ट्रक ड्रायव्हरचं नाव आहे. मोहम्मद रिजवान असामुद्दीन सावंत हे मुंबईतून भंगार घेऊन जालन्यात आले होते. यावेळी एर्टिगा कारमधून आलेल्या तीन चार जणांनी ट्रक चालक मोहम्मद रिजवान असामुद्दीन सावंत हे जखमी झाले असून त्यांना गोळी चाटून गेली आहे. दरम्यान जालना शहरात घडलेल्या या घटनेमुळे एकच खळबळ उडालेली आहे.
सर, काय घटना घडली?
रात्री दहा वाजण्याच्या सुमारामध्ये सुमारास नागेवाडी टोलनाक्याच्या जवळ एक अ, फायरिंगची घटना घडलेली आहे. यामध्ये एक व्यक्ती जखमी झालेला आहे. जखम ही अति किरकोळ स्वरूपाची आहे. जखमीच्या अ, फिर्यादीवरून आपण तीनशे अम, अ, अ, सातचा गुन्हा, खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करत आहोत. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पोलीस स्टेशन चंदनझिरा येथे सुरू आहे. दोन्ही आरोपी आणि यामधले जो व्हिक्टीम आहे, हे दोघंही मुंबई येथील रहिवासी आहेत आणि त्यांचं पूर्व वैमनस्यावरनं हा हल्ला केल्याचं आतापर्यंतच्या तपासावरनं, प्राथमिक माहितीवरून निष्पन्न झालेलं आहे. हे दोघंही अ, साधारणपणे दहा वाजण्याच्या सुमारास व्हिक्टीम आपली भंगारची गाडी पार्क करून चहापानासाठी टोल नाक्याकडे जात असताना त्याच्यावर फायरिंग झालेली आहे आणि त्यामध्ये तो किरकोळ जखमी झालेला आहे. दोघेही आपसामध्ये नातेवाईक आहेत आणि मुंबई येथील रहिवासी आहेत अशी माहिती मिळालेली आहे. आरोपीच्या शोधाकरिता आम्ही एक पथक रवाना केलेलं आहे.
सर, किती राऊंड फायर आहे आणि ते जखमीची प्रकृती कशी?
अं, यामध्ये तीन राऊंड फायर झालेले आहेत. जखमीची तब्येत एकदम चांगली आहे. त्याला अगदी साधी अं, गोळी चाटून गेल्याची जखम झालेली आहे ओटी पोटाच्या खाली जांघेजवळ, तेवढीच एक इंजुरी त्याला झालेली आहे.